आजच्या व्हिडिओमध्ये पंधराशे स्क्वेअर फूट स्लॅब टाकण्यासाठी टोटल खर्च किती येऊ शकतो, मटेरियल खर्च व लेबर खर्च, सूचना सर्व माहिती तुम्हाला अंदाज येण्यासाठी दिलेली आहे. सिमेंट एकशे पासष्ट ते एकशे पंच्याहत्तर बॅगच्या आसपास लागणार आहे. चारशे रुपये एका बॅगची किंमत, एकशे पंच्याहत्तर बॅगची झाली सत्तर हजार रुपये. त्यानंतर स्टील सोळाशे ते सतराशे किलोच्या आसपास लागणार आहे. पंच्याहत्तर रुपये स्टीलचा रेट, सतराशे किलोची झाली एक लाख सत्तावीस हजार पाचशे रुपये. त्यानंतर सँड चार ते साडेचार ब्रासच्या आसपास लागणार आहे. सहा हजार पाचशे रुपये ब्रासचा रेट धरलेला आहे. साडेचार ब्रासचे झाले एकोणतीस हजार दोनशे पन्नास रुपये. खडी चार ते साडेचार ब्रासच्या आसपास लागणार आहे. खडीचा ब्रासचा रेट पाच हजार पाचशे रुपये धरलेला आहे. साडेचार ब्रासचे झाले चोवीस हजार सातशे पन्नास रुपये. त्यानंतर बायडिंग तार वीस किलोच्या आसपास लागणार, शंभर रुपये किलोचा रेट, वीस किलोचे झाले दोन हजार रुपये. त्यानंतर सेंटरिंग लेबर खर्च पंधराशे स्क्वेअर फूटचं काम आहे तर सत्तर रुपये पर स्क्वेअर फूट आपण रेट धरलेला आहे. हा रेट काही ठिकाणी कमी जास्त असू शकतो. पंधराशे स्क्वेअर फूटचे झाले एक लाख पाच हजार रुपये. त्यानंतर स्लॅब टाकणारे जे लेबर आहेत त्यांचा रेट एका सिमेंट बॅगचा दीडशे रुपये धरलेला आहे. आपल्याला एकशे पंच्याहत्तर सिमेंट बॅगचं काम आहे म्हणजे झाले सव्वीस हजार दोनशे पन्नास रुपये जे स्लॅब टाकणारे लेबर आहेत त्यांचे. त्यानंतर स्लॅबमध्ये जे इलेक्ट्रिकल काम आहे हा खर्च दहा ते बारा हजार रुपयाच्या आसपास येऊ शकतो. त्यानंतर किरकोळ खर्च पाच ते सहा हजार रुपयाच्या आसपास येऊ शकतो. मित्रांनो, या सर्वांची जर टोटल बेरीज केली तर चार लाख रुपयाच्या आसपास, म्हणजे मित्रांनो पंधराशे स्क्वेअर फूट स्लॅब टाकण्यासाठी मटेरियल खर्च व लेबर खर्च चार लाख रुपयाच्या आसपास येऊ शकतो. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक करायला, फॉलो करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.